बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी यावर्षी कलिंगड म्हणजेच टरबूजाची लागवड केलेली आहे आणि टरबूज उन्हाळ्यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचं एक फळ आहे. आलं लक्षात. पण शेतकऱ्यांनी आता जी काही बऱ्याच शेतकऱ्यांनी टरबूज लावले, याच्यामध्ये सध्या जी टरबूजाची अवस्था आहे ती म्हणजे फ्लावरिंग, म्हणजे फुलं येण्याची काही शेतकऱ्यांची अवस्था आहे आणि कुठं कुठं टरबूज धरले जे की 100-200 ग्रामचे टरबूज लागलेले आहेत. तर अशा अवस्थेमध्ये टरबूजाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nilesh Sadar, MSc agricultural botany, आपल्या Deccan Harvest Solutions Private Limited या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करत आहोत. सर्वात प्रथम शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही या चॅनलवर प्रथम हे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे कलिंगडाच्या बाबतीत जेही काही प्रश्न असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये टाका. ओके, तर बघा, टरबूजचा आपण जर बघितलं तर त्याचं जे कुटुंब असतं, ज्याला आपण फॅमिली म्हणतो, ती कुकुरबिट्याची फॅमिली आहे. आणि टरबूजाचा जो वेल असतो तर या वेलावर दोन प्रकारचे फुलं त्यामध्ये धरतात. एक असतात नर फुलं आणि दुसरे असतात मादी फुलं. आणि नर आणि मादी फुलाची सेटिंग जे असते यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या असतात. आता जर आपण वैज्ञानिकरित्या या फुलांकडे जर बघितलं तर बघा, वेलांवर काय होते, एक नर फुलं आणि एक मादी फुलं असे लागतात. आता जवळपास 7 ते 10 नर फुलाच्या नंतर एक मादी फुल तुम्हाला सापडते, म्हणजे याचा जर आपण रेशो बघितला, मग हे जे काही मादी फुलं असते तर या मादी फुलावर या नर फुलाचे परागकण पडणं खूप गरजेचं असते आणि हे काम नैसर्गिकरित्या मधमाशी करते. अलग लक्षात. पण आता बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या समस्या जाणवत आहेत की सर आमची फुलगळ होत आहे, आमच्या टरबूजाचा वेल खूप मोठा वाढलेला आहे पण त्याला अजून फुलंच नाही येतं. अलग लक्षात. तर अशा टायमाला काही मायक्रोन्युट्रिएंटची सुद्धा गरज असते. आपल्याला माहिती आहे की जवळपास 17 मूलद्रव्य हे झाडाला अत्यावश्यक आहेत, म्हणजे ते त्या टायमाला भेटलेच पाहिजेत. मग याच्यामध्ये या फ्लावरिंगच्या याच्यात सगळ्यात महत्वाचे मूलद्रव्य कोणते तर ते म्हणजे कॅल्शियम, दुसरं आहे बोरॉन आणि तिसरं आहे झिंक. आता जे आपले ग्लायसिन फॉर्ममध्ये असणारे कॅल्शियम, बोरॉन, झिंक हे आहेत तर याचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर याचा जर स्प्रे घेतला तर मधमाशीवर काही परिणाम होईल का? तर बघा, आपले जे काही हे ग्लायसिन मधले कॅल्शियम हे, बोरॉन हे आणि झिंक येतं, हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहेत, म्हणजे सेंद्रिय उत्पादन आहेत. याला ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन भेटलेलं आहे. अलग लक्षात. त्याच्यामुळं या मधमाशीवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याचा स्प्रे आपल्याला कसा घ्यायचा आहे. तर बघा, हे जे काही ग्लायसिन येतं, आता तुम्हाला वाटत असेल आपलंच का, आता बघा मार्केटमध्ये जे काही तुम्हाला चिलेटेड आणि ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियम, बोरॉन, झिंक भेटत आहेत. तर याच्यापेक्षा आपलं का वेगळं आहे? कारण आपलं हे ग्लायसिन फॉर्ममध्ये, ग्लायसिन म्हणजे अमिनो ॲसिडच्या फॉर्ममध्ये. त्याच्यामुळं काय होईल, हे वापरल्यामुळं तुमची फुलगळ कमी होईल, फुलांची निर्मिती होईल. आलं लक्षात? फुलांची निर्मिती झाल्याच्या नंतर ते फ्लावरिंगमध्ये कन्वर्ट होईल. आलं लक्षात? त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, फुलांची जी काही प्रक्रिया असते, म्हणजे फुल निर्माण होण्याची जी काही प्रक्रिया असते, तर ती प्रक्रिया हे काय करल, आपलं फास्ट करेल. आणि तुम्हाला याचे रिझल्ट येतं तर ते तुम्हाला जे रिझल्ट आहे ते 48 तासामध्ये तुम्हाला याचे रिझल्ट दिसणं चालू होतील. कारण हे ग्लायसिन फॉर्ममध्ये आहे. ग्लायसिन म्हणजे अमिनो ॲसिडच्या फॉर्ममध्ये येतं आणि बाकी जे तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार आहे तर ते ऑक्साईड फॉर्ममध्ये येतं. आणि हे आपले प्रॉडक्ट ऑर्गॅनिक आहे की याला सर्टिफिकेशन भेटलेलं आहे, म्हणजे याला तसं प्रमाणपत्र सुद्धा भेटलेलं आहे. हे प्रॉडक्ट तुम्हाला दिसत आहे, त्याच्यावर त्याचं प्रमाणपत्र भेटलं. म्हणून फुलाच्या अवस्थेमध्ये, सध्या जे काही फुलं आहेत याच्या अवस्थेमध्ये संध्याकाळीच्या वेळेस आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. कोणता? ग्लायसिन मधला न्यूट्रॅबोर, न्यूट्रॅकॅल आणि न्यूट्रॅझिन याचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. पुन्हा जे काही अजैविक जैविक ताण बसतात त्या झाडाला, तर ते ताणामुळे सुद्धा फुलांची गळती होते कधी कधी, तर त्यावेळेस सुद्धा हे जे काही कॅल्शियम हे तर हे त्याच्यात मदत करल. बोरॉन जे असते, बोरॉन तुमच्या परागकणाची चांगली वाढ करल, चांगला त्याचा विकास करल. आणि परागकण चांगला विकसित झाले, तुमचं फूल चांगलं उमललं तर ऑटोमॅटिकली तुमच्या याच्यात मधमाशा येतील. त्याच्यानंतरचं आहे की सर टरबुजाचा साईज वजन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे? बघा, ज्यावेळेस कलिंगड आहे, जे टरबूज आहे, या टरबुजाचं ज्यावेळेस तुमचे टरबूज धरणं त्याला चालू होतील त्या टायमाला तुम्हाला एक स्प्रे घ्यायचा, तो स्प्रे घ्यायचा आहे KMB. आता KMB काय, तर हे येतं पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजे पोटॅशला विरघळणारे जे जीवाणू येतात आणि हे सुद्धा एक जैविक आहे. अलग लक्षात? तर हे जैविक वापरल्यामुळे काय होईल, तुमच्या फळांचा आकार वाढेल, त्या फळांची साईज वाढेल, त्या फळांचा जो काही चव आहे ती वाढेल, त्या फळांचा आतला जो काही कलर आहे तो सुद्धा वाढेल. आणि हे सुद्धा कसं वाढत आहे, जैविकरित्या. आणि हे महत्वाचं काम करणार आहे तुमचं पोटॅश. ते पोटॅश आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकता. अशा पद्धतीने जर आपण आपल्या टरबूजाचं जर व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला 40 टनापेक्षाही जास्त उत्पादन आपल्याला येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे की जेवढे जास्त नर फुले येतील तेवढं जास्त मादी फुलं असतील तेवढं त्याचं फलन होईल. त्याच्यामुळे ही नर फुलांची संख्या वाढवण्यासाठी हे जे काही मायक्रोन्यूट्रिएंट सांगितलेले आहेत आपण, तर हे मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला याचा स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस फुलाची लागवड म्हणजे फुलं चालू होतात त्यावेळेस जास्त पाणी द्यायचं नाही. खूप जास्त प्रमाणात पाणी दिल्यास तर त्या वेलाची निस्ती वाढ होत जातील, फुलांचं उमलणं असते ते सुद्धा तिथं कमी होते. नक्कीच शेतकरी बंधूंनो, ही माहिती आवडली असेल आणि अजून तुमचे काही कलिंगडाबद्दल, टरबुजाबद्दल या खरबुजाबद्दल काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट्समध्ये टाका. तुम्हाला वैज्ञानिकरित्या आपण म्हणजे सायंटिफिकरित्या आपण तुमच्या समस्येचे निराकरण करू. लवकरच आपला एक दुसरा कलिंगडाबाबत अजून एक दुसरा लवकरच आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर आज आपण इथे थांबू.